आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, रक्तदान वर्षातून किती वेळा करता येते? ए 2 वेळा, बी 4 वेळा, सी 8 वेळा, डी 10 वेळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 4 वेळा. पुढचा प्रश्न आहे, शरीरातील कोणत्या पेशी रोगजंतूंचा प्रतिकार करतात? ए लाल पेशी, बी पांढऱ्या पेशी, सी वरील दोन्ही, डी यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पांढऱ्या पेशी. पुढचा प्रश्न आहे, कावीळ हा आजार शरीरातील कोणत्या अवयवावर परिणाम करतो? ए पोट, बी यकृत, सी मेंदू, डी हृदय. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी यकृत. पुढचा प्रश्न बघा, बिहू हा कोणत्या राज्याचा प्रसिद्ध सण आहे? A Karnataka, B Maharashtra, C Assam, D Goa. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आसाम राज्याचा. पुढचा प्रश्न बघा, मानवी शरीरात जंत कोठे आढळतात? ए मोठ्या आतड्यात, बी लहान आतड्यात, सी यकृतमध्ये, डी वरील सर्वात. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लहान आतड्यात. पुढचा प्रश्न आहे, उज्जैनचे प्राचीन नाव काय होते? A Avantika, B Vishakha, C Kesari, D Madhur. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अवंतिका. पुढचा प्रश्न बघा, मानवी शरीरामध्ये किती गुणसूत्र असतात? ए 23, बी 46, सी 48, डी 55. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 46 गुणसूत्र. पुढचा प्रश्न आहे, पंजाब केसरी म्हणून कोणाला ओळखले जाते? A Mahatma Gandhi, B Lala Lajpat Rai, C Subhashchandra Bose, D Bhagat Singh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लाला लजपत राय यांना. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, काजीरंगा राष्ट्रीय पार्क कोठे आहे? A Maharashtra, B Assam, C Karnataka, D Kerala.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आसाम राज्यात. पुढचा प्रश्न बघा, भारतात सर्वात आधी सूर्य कोणत्या राज्यात उगवतो? A Maharashtra, B Kerala, C Arunachal Pradesh, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अरुणाचल प्रदेश राज्यात. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? A Nobel, B Bharat Ratna, C Krishi Bhushan, D Kesari. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारतरत्न. पुढचा प्रश्न आहे, रात आंधळेपणा कोणत्या विटामिनच्या कमीमुळे होतो? A vitamin C, B vitamin A, C vitamin B, D vitamin D. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी व्हिटॅमिन एच्या कमीमुळे. पुढचा प्रश्न बघा, खजूर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए रक्तदाब, बी मधुमेह, सी कॅन्सर, डी वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व. पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न बघा मित्रांनो, रक्तदान करताना किती रक्त दिले जाते? ए 200 मिली, बी 300 मिली, सी 400 मिली, डी 500 मिली. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 300 मिली रक्त दिले जाते. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.